नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Pratik Bhoir YouTube चॅनलवरती. तर आज आहे आमचा सहावा दिवस. आम्ही निघल्या श- कालच्या वस्तीवरशी. अं, सकाळी घेतल्या आणि पोरा बिस्किटा खायला. यो एक जादू आले बरोबर. तो दुसरा जादू यांचाच होता तो कालच्या ब्लॉगमध्ये जादू यांचाच आहे तो. पोरा घेतल्या आणि बिस्किटा खायला थांबल्या, नाश्ता करायला.
मी अरे बोलता बोलता घ्यायचं ना म्हणे.
नाश्ता करायला थांबल्या सगळे.
क्रिस का सुनने का गाना.
बघू शकता, दिसत नाही रे इथल्या.
तो आता म्हटलं
थांब, स्मोक
घरी रे तुला का लावलं ते?
की मना की सांगता
इथं इथं बस ना.
नाही दिसत इथं या इथं.
नाही इथं इथं बस ना. जायला तुझे चांगले आयडिया.
तेव्हा नाश्त्यावर तर पोरा घेतले आणि सगळे फोटो काढायला घेतले आणि सगळे फोटो चालू आहेत सगळ्यांचा, group photo, single photo, double photo.
सुरेश दोघांचा घे, तर आमचा आमच्या दोघांचा घे. बंद कर कॅमेरा, कॅमेरा बंद.
मंडळी नाश्ता करून झाले, आता फोटो बिटो काढून झाले, तर पोरा परत गेले आमचं पुढं. आता आम्ही थांबले जरा बोरा खायला इथं.
नाही बोला. या बाबीचा बाबाचा बगीचा आहे.
दोन पिशव्या घेतल्या न.
बाबाला नको बाबाला.
बाबाचा बगीचा आहे या. या तुम्ही पण बोरा खायला.
इथे येऊ नका लुटत बाबा, नाही येऊ नका इथं लुटत बाबा.
पूर्ण आहे.
बाबाची बोरा खायला या, खाऊन बघाल तर डबल येईल भले.
इथं कोणी जेवण बाबा जाम लुटत.
<laughs> बा चल जाऊन दे, चला आता खातो रस्त्याला जाता जात. कशी आहेत बोरा? टेस्ट आहे का?
बोरा मस्त काका बरोबर नाही, काका लुटला मला.
एकदम भारी आहे, पण फक्त बाबा आमचा लु- तो बाबा लुटतो बस एवढाच आहे.
काका पण आहे भारी म्हणजे, पण जाऊन देता काय करायचं.
काका बोलते त्यांच्या नाही, मालिक बोलते तिकडे गावान राहते बोलते.
म्हणजे कोण आहे
काकांनी इकडून तंबाखू लावले.
तो बोलला बोलतो मालिक गावान राहतो असं बोलत होता.
गावात लुटला मग आपल्याला त्याने.
अरे मालिक
म्हणून त्यांनी वाटतं
बरोबर आहे.
शिर्डीला राहते,
लुटला आपल्याला.
मा-
मालिक शिर्डीला राहते सत्तावाली जे तो तंबाखू खातो, त्या तुला होतो मी बघला.
तो काका आहे ना काका,
विमल पण खाऊ शकतो.
तो शेड आहे ना, एक जय धावलं.
शेठ म्हणजे त्यांनी वरच पैसे काढले, आपल्याला लुटला.
हा
हा लुटला.
तुम्ही मला नव्हता गेलता ना बरोबर, म्हणून
बराबर. ये एक काम कर, ए, थांबा थांबा.
बरोबर बोलला.
मी मी बरोबर नव्हतो म्हणून तुम्हाला लुटला त्यांनी.
त्यांनी तंबाखूची वाटी आले. ये
पोरं घेतले आणि दात घासायला आता. दात घसतो रे. एक्याला दा ती कारी घेऊन घसताना बघला, त्याचं दात गोर झालंय, त्याला सगळ्या घेतले दात घसा.
तिचे म्हणा पोरा बेकार.
यो
गोरं कोणतं झालं मला सांग पहिले.
शुभम दाच तुझं
दात गोरो होता का?
कोणतं दाखव शुभम त्याचं गोरं बघ.
ए ब्लॉगर, ए ब्लॉगर, दात गोरो होता का बाबा?
एकेकाने घेतलं, मग पिवलं पण असताना ते जातान.
दात गोरं होता नाही बात का साठी दात गोरं कोणतं झालं ते सांग पहिले मला.
दात गोरो हो गए भाई, काल म्हणा सांगत.
तुझं शुभम दाच
दाल भात खाऊ.
लय तुमचं बघून लगेच गोर व्हायला लागलं ना दात. दात लगे बघलं गोर व्हायला लागलंय. सगळ्या बी घेतल्या घासाला, मिनी पण घेतलं.
सगळ्या घेतल्या मग मिनी नाही घेतली बरोबर.
बस यार.
पोरांचे लागले रेस, आम्ही राहिले सगळे पाठीमागे. ये बाई, ये मागे मागे होते आले कोण. आता तुम्ही आवर धावत आल्यान, मग लावा ना झुंज. एवढं धावल्यान तर लावा ना झुंज आता. हे तो चप्पल बिप्पल टाकून आले, एक चप्पल टाकून मला लेख.
इले इले इले.
मंडळी, जेवण बिवण झाले, आराम झाले आमचा आता. तर यो कुत्रा जेवणापासून आमच्या पाठीमागेच आहे. पाच सहा किलोमीटर झालं आमच्या पाठीमागच आहे तो. आम्ही झेंडा घेऊन आलो ना पुढं, आमच्या पाठीमागच आहे तो. रथ आमचा आहे पाठीमाग, तो पाठीमागच आहे आमच्या पा- कधीपासून रथ कधीपासून पाठीमागच आहे आमच्या. आम्ही तिघ चौघ जण निघल्या झेंडा घेऊन.
पाच किलोमीटर लांबून आला.
आता एवढा चालला तो, पाण्याची गाडी आली तर त्या पाण्याच्या गाडीच्या मागे येऊन राहिले, नलाजवळ येऊन राहिलेला, नलाजवळ येऊन राहिलेला. तर मंडळी, पाणी पिऊन झाले याचा तो बघ, आले आता वापस पाठीमाग. इथं बघ मामाने असा बैलनी गाडी ऊस घेतला, ऊस घेतला होता बैलगाडी. थांबले आता जरा, रथ चालले, घेतले स्मूदी बियाला. यो बा, यावेळी इथं रेडबुल घेतला होता.
तिथं अशी तिथं सरकार तुम्ही.
<laughs> थांबले, चहाच्या स्टॉप घेतले ना हिल प्यायला पोरावी.
बाद में बाद में.
तर मंडळी, आता निघल्या चहाच्या स्टॉपवरची.
भोळ्या भक्तांचा तू, अगरी कोळी बांधवांचा तू. साईंची पालखी खांद्यावरी.
पोरा भेट.
नवरी देव.
नवरदेव नाही, नवरी आहे.
नवरदेव
नवरदेव नाही, नवरी आहे ती.
हे गाणं करायला घेतलं पोर.
प्रिन्सी.
कुठे चालले?
लग्नाला लगीन लावायला.
इजो ना, लगीन संपला लगेच.
नवरीचे मामाणी.
तर मंडळी थांबल्या आता इथं नाश्ता करायला जरा. पोरांना भूक लागलेली. हे दो- दोघं तिघ जण इथंच. ओमकार आतकर ते इल्ला गेले ती इजो ना. अजून आपली पोरं बसले इथं. दोघं जण येत तगडे घेतल्या आता पोरा पाणीपुरी खायला.
नरम झाले पुरे.
पाणीपुरी घेऊन झाले, अजून खायला घेतले वस्तीवर.
घे पकड पकड. दुकान किती झाल्या? तीन झाल्या.
तर निघले आता ना नाश्ता करून खायला घेतले पोरं खायला.
राम राम भाई सारियाने.
खायला घेतले आता वस्ती वस्ती आता आमची पुढंच आहे, इथंच आहे, इथंच वस्ती आहे आमची आता.
आता आम्ही वरती पोचलोय.
इलेश, दोन शब्द बोल, काहीतरी बोल.
हिलेश काय बोलणार आहे? हिलेश मुक्का आहे.
सरप्राईज, Like surprise.
सरप्राईज करा.
अरे तुला तुझ्या कमेंट जाण.
थांब थांब, एक मिनिट थांब. काय लाईक करा नी सरप्राईज.
सरप्राईज.
काय काय सबस्क्राईब बोल.
सबस्क्राईब करा.
काय काय
सरप्राईज पहिला काय बोलला? सरप्राईज करा बोलतो.
सबस्क्राईब
न बोलतो इलेश तर बोलत का नाही असा बोलतो.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. प- परत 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 बोल काय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बोलतात नाही याला.
आला बरोबर बबऱ्या झाला.
ए थांब, उद्या तुला दर्शन भेटणार म्हणजे तुला कसा वाटेल?
मला तर खूपच चांगलं वाटतं.
जाल्यांच्या आतमध्ये दर्शन.
हा,
डायरेक्ट आम्ही व्हीआयपी दर्शन भेटणार आहे.
कोणतं ओमकार सारखा कसं दर्शन घेतं सांग मला एकदा.
कार्ड भेटणार आहे डायरेक्ट.
हा?
डायरेक्ट आतमध्ये, डायरेक्ट पायाजवळ.
अरे तेवढी ओळख लागते, समजला ना? याला कुठे नेतो तिथे?
ओमकारला डायरेक्ट जाल्याच्या आतमध्ये दर्शन भेटतं. तुम्हाला एक फोटो दाखवता बघा जाल्याच्या आतमध्येचा ओमकारचा. इथं टाकताय याच्या.
दोन तीन ब्लॉग मध्ये मोदीला सुद्धा जाळ्यांच्या आतमध्ये दर्शन नाही, ओंकारला डायरेक्ट जाळ्यांच्या आतमध्ये
ओमकार भोईरला व्हीआयपी डायरेक्ट.
अरे ओळख आहे ना तेवढी लांब लांब.
व्हीआयपी डायरेक्ट मानलं.
पोचलो ना वस्तीवर.
प्रतीक जरा झुमकर
राम राम भाई सारियाने.
इथल्या नाचत नाही का ना?
घ्या ना आता.
या आले यो डायरेक्ट प्रियांशी प्रियांशी ये बघ, दोन तीन बाबा असा लगेच निघतं. त्या दिवशी कसं प्रिन्स का?
ठीक आहे ना.
हो हो.
येऊ बा, आमचा पहिला पोचले शुभम चौधरी.
बोल आता.
आल- आलतो लवकरच आलतो.
आलं भेल आली भेल आली एकदम भेलगे भेलगे.
ती लगेच बेल.
नाही ना पोरं ऐकत आता. अजून प्लेटी घेतल्या आता.
रगडा पेटीस काय रे रगडा?
काय घेतले?
रगडा काय या?
रगडा रगडा
रगडा रगडा.
रगडा.
शेवपुरी गली, भेल गली, दाबेली गली, आता रगडाची बारी आली.
रगडा पॅटीस. तरी जाऊन आवरा जेवतील. बन गए बन गए शायर.
शायर शायर.
आठवले ना पोरं सगळे प्लेटी.
रगड़ा भाई का है बहुत तगड़ा हो गए.
प्लेट घे इकडं.
पॉंग.
करत आलतो वस्तीवर तर वापस आलो नाश्ता करायला थोडा वेळ. पोरं बसल्यात आपली.
पोरा बसल्या.
ये गरीब. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच पेटी आठ प्लेटी.
सात, सात.
सात प्लेटी आटवल्या.
हा. हे जोरान कॉन्टेंट दाखव ना आपला. या असं दाखवलं आपला कसं चॅनल मोठा व्हायचा?
हो ना.
काय तू?
काय ना?
हे घेऊ का दादा?
ये क्या था साला, मी तो डर गया.
माझा दिवस पिघळलाय, पिघळलाय.
खाऊन लगेच घेतले आता जेवाला. पोरं बसले आपली सगळी.
ठीक आहे.
या जेवायला.
ठीक आहे.
अरे आवाज तर दे ना गाईजला, पब्लिकला आवाज दे, जेवायला या.
जेवायला सर्वांनी.
हा.
बघा जेवायला काय.
आज स्पेशल
मेनू. मी एक दोन भाज्या कमी घेतल्या म्हणजे.
ठीक आहे.
जय सुतार ऑन फायर आज.
उद्या मी तीन दिवसानंतर उठणार आहे.
उद्या लगेच चालल्या मशाला.
उद्या मी झोपणार डायरेक्ट.
उद्या मी उठणार आहे.
डायरेक्ट टेम्पो डायरेक्ट भंडाऱ्याला संध्याकाळची उठून मी.
अरे उद्या मशाला.
आता झोपतो झोपतो. पोरांची जरा मीटिंग चालू आहे, जरा गोष्टी चालू, हॉरर स्टोऱ्या चालू आहेत. पोरं आपले पब्लिक बघ आवरी. एक यांचा फोन, यो एक फोन आहे इथं. तिची आपण इथं जॉईन करतो. कोणाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
धप्पा.